Shirdi येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन दिवसीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनाला पक्षाचे राज्यभरातील पदाधिकारी, तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, मंत्री, आमदार उपस्थित आहेत. निवडणुकीवर लक्ष केंद्रित करण्यासाठी तसेच पक्षाची पुढील वाटचाल याबाबत या शिबिरात चर्चा होण्याची शक्यता आहे. या शिबिराला धनंजय मुंडे सुद्धा उपस्थित होते. शिर्डी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिबिरातून बोलताना मंत्री धनंजय मुंडे म्हणाले, मला ठरवून टार्गेट केलं जातंय, पण मी अभिमन्यू नाही, मी अर्जुन आहे, असंही धनंजय मुंडे म्हणाले. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फासावर लटकवा, मुंडेंची राष्ट्रवादी नवसंकल्प शिबिरातून मागणी केली आहे. बीड म्हणजे बिहार आणि परळी म्हणजे तालिबान अशी भयानक खोटी प्रतिमा तयार केली जात आहे, असंही मुंडेंनी म्हणाले. आम्ही ऊसतोड कामगार वैद्यनाथांच्या परळीला आणि बीड जिल्ह्याला बदनाम करू नका, मुंडेंची कळकळीची विनंती. मुंडे पुढे काय म्हणाले पाहूया.
अजून थोडं भाऊ, काल काल अधिवेशनाला येता आलं नाही, आज तुम्ही सांग सांगतेसाठी आज आलाय शिर्डीमध्ये, बाबांचं देखील दर्शन घेणार आहात, काय भाव?
तर नक्कीच बाबांच्या शिर्डीमध्ये आल्यानंतर या प्रवि पवित्र स्थळी आणि बाबांचं दर्शन घेतल्यानंतर एक आगळी वेगळी ऊर्जा मिळते आणि आमच्यासारख्याला समाजकारणात राजकारणात काम करणाऱ्याला एक अभूतपूर्व ऊर्जा इथून मिळते आणि त्याच ऊर्जेतून या ठिकाणी आम्ही काम करतो.
काल पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली आहे, तुम्हाला डावल डावललं गेलं ते काय बीड प्रकरणामुळे कुठेतरी हे सगळं यादीवर परिणाम?
लावले आणि अजित पवार बीडचे पालकमंत्री आहेत, तुम्ही त्यांची शुभेच्छा.
नाही, एकंदर सद्य स्थिती बीडची पाहता मी स्वतःच आदरणीय दादांना आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की बीडच्या पालकमंत्रीपदी आपण दादांना या ठिकाणी जिम्मेदारी द्यावी आणि दादांनाही विनंती केली होती की आपण बीडच्या पालकमंत्री म्हणून जबाबदारी घ्यावी. म्हणजे एकूणच पुणे जिल्ह्याचा तसा विकास झालाय तसा बीडचाही या ठिकाणी दादांकडे जबाबदारी असल्यामुळे, उपमुख्यमंत्री असल्यामुळे अधिकचा होईल ही एक भावना आणि सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ही जबाबदारी घेतली नाही पाहिजे, ती दादांकडे दिली पाहिजे.
जे रा- राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादीमध्ये फेर फेरबदल झाला पाहिजे असं प्रफुल्ल पटेल देखील म्हणाले, अं, छगन भुजबळ देखील म्हणाले, अं, अंतर्गत निवडणुका दे- देखील घेण्याचं म्हणताय.
स्थानिक नेते जे आहेत महायुती किंवा महाविकास आघाडीचे,
नाही, आता त्या बाबतीमध्ये माझी काही आणखीन चर्चा झाली नाही. मी आजच आलोय सांगते म्हणजे समारोपाच्या या कार्यक्रमाला, त्या बाबतीत सर्वांशी चर्चा करूनच मला बोलता येईल.
स्थानिक नेते जे आहेत बीड जिल्ह्यातील महायुती असतील किंवा महाविकास आघाडी, यांनी कुठेतरी मागणी लावून धरली होती की मुंडेंना पालकमंत्री पद नको.
एक एक घ्या, त्यांची मागणी काय असावी त्याच्यापेक्षा माझी स्वतःची भावना ही पक्षाच्या प्रती आपण काय व्यक्त केली पाहिजे आणि सध्या परिस्थितीत आपण स्वतः काय निर्णय घेतला पाहिजे, हे या ठिकाणी मी स्वतः म्हणून विनंती केली आमच्या पक्षाला आणि पक्ष नेतृत्वाला की या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याची जबाबदारी आपण घ्यावी.
परंतु तुमच्यावर जे ज्या पद्धतीने तुमच्यावरती आरोप होत आहे, कसं तुम्ही
टार्गेट केलं जातं स्पेस काय सातत्य
एक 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 लक्षात घ्या, विषय जे आरोप आहेत, जे आरोपाच्या बाबतीत ते एक तरी आरोप त्यांनी खरा करून दाखवावा. विनाकारण मला त्यावर काही आत्ता बोलायचं नाही. ज्यावेळेस बोलायचंय त्यावेळेस मी बोलायला कमी पडणार नाही हे आपल्याला माहिती आहे. आणि आत्ताची परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाज सामाजिक सलोखा निर्माण व्यवस्थित होणं हे माझ्यासारख्या बीड जिल्ह्याच्या नागरिकाला, मातीतल्या त्या माणसाला आवश्यक वाटणारी गोष्ट आहे. आणि माझी एवढीच विनंती आहे सर्वांनाच की ठीक आहे, मला बदनाम करायचं आहे करा, आणखीन कुणाला बदनाम करायचं आहे करा, पण कृपा करून माझ्या बीड जिल्ह्याला, बीड जिल्ह्याच्या मातीला द्वादश पंचम स्थान असलेलं बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवं स्थान हे वैद्यनाथाचं आहे, त्या वैद्यनाथ नगरीला बदनाम करू नका, हीच माझी या निमित्तानं विनंती आहे.
तुमचे आणि तुमचे आणि वाल्मिक कराड यांचे आर्थिक आर्थिक संबंध असल्याचा देखील आरोप विरोधकांकडून केला
सारंगी सारंगी सारंगी
हे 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 सगळं खोटं आहे,
जातो.
सारंगी महाजनांचे आरोप कसं बघता?
सर्व काही खोटं आहे.